मिरजेत बसेसच्या गैरसोयीबाबत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे मिरज बस स्थानकात आंदोलन. शिंदे आणि ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये धक्काबुक्की. पोलिसांच्या मदतीनं वाद टळला. उद्धव ठाकरे गटाचे पदाधिकारी ताब्यात. शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून बसेसवर लावलेल्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री फलकाच्या फोटोला काळे फासून प्रवाशांची गैरसोय केल्याबद्दल निषेध व्यक्त करण्यात आलाय. रत्नागिरी इथं मुख्यमंत्र्यांच्या लाडके बहीण कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर मिरज एसटी बस स्थानक इथं बसेसचा तुटवडा असल्याने प्रवाशांचे हाल झाल्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव ठाकरे गटाने काळे फासून निषेध व्यक्त केलाय. रत्नागिरी इथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम होणार असल्याने मिरज बस डेपो इथं बसेस कोल्हापूर विभागाकडे पाठवण्यात आल्याने सांगली जिल्ह्यातील प्रवाशांची गैरसोय झाल्याने शिवसेना उद्धव ठाकरे गटाने एसटी बसेसवर लावलेले लाडकी बहीण योजनेचे फलक यावरील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या फोटोला काळे फासून नागरिकांची, प्रवाशांची गैरसोय केल्याबद्दल निषेध व्यक्त केला आहे.
आज ST बस स्थानकामधून सकाळी आम्हाला एक शिवसैनिकाला एक अर्धा फोन आले की एक पण बस या ST बस स्थानकामध्ये नाही आहे म्हणून. तिथं येऊन आपण इथं जर अधिकाऱ्यांना विचारलं तर 20 ते 25 बसेस आम्ही लाडक्या बहीण योजनेसाठी आम्ही रत्नागिरीला कोकणात लावून दिलो म्हणून असं DC साहेबांनी आम्हाला सांगितलं. आणि इथं बघितलं तर भरपूर गर्दी आहे आणि एक एक बसमध्ये 100-100 लोक जर बसवून यांनी पाठवत असतील आणि 55 लोक बसायची त्या STची क्षमता आहे आणि 100 लोक बसवत असतील आणि त्या बसमधल्या जर एखाद्या प्रवाशाला जर काय झालं तर याला जबाबदार कोण? आणि अधिकाऱ्यांना विचारल्यानंतर अधिकारी म्हणतात संध्याकाळीपर्यंत बसेस सगळी येणार आहेत आणि मग प्रवास व्यवस्थित सगळ्यांचा सुरळीत होणार आहे असं त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. तर तसं लिखित पत्र द्या द्या म्हणताना अधिकारी म्हणतात आम्ही तसं लिखित देऊ शकत नाही, फक्त मुख्यमंत्र्याच्या आणि वरच्या अधिकाऱ्याच्या आदेशामुळे आम्ही हे लाडक्या बहीण योजनेसाठी बसेस लावून देत आहे असं ते अधिकारी स्वतः म्हणतात. म्हणून जर इथल्या कुठल्याही प्रवाशाला जर काय जर झालं आणि कुठलीही इजा झाली तर याला ST महामंडळ आणि DC साहेब आणि तिथले अधिकारी जबाबदार राहतील एवढंच या ठिकाणी सांगतो. म्हणजे आज त्या त्या मुख्यमंत्र्याच्या ज्या परिवहन खातं ज्याच्याकडे आहे त्यांच्यावर कारवाई करा म्हणून आम्ही आज त्यांचा निषेध केलेला आहे. भाजप सरकारचा आणि शिंदे सरकारचा निषेध केलेला आहे. लोकांची गैरसोय केल्याबद्दल व वरती जी गर्दी होती ती गर्दी बघून आम्ही त्यांच्यावर कारवाई करा आणि त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही आज.